हम पश्चिम बंगाल
से आए हैं. शालगो प्रथम आपले नाम सिफा चांद शेख.
शालगो आपलो नाम जगत सिंह.
जुजोर बिसोर आपलो स्कूल के आपलो धन्यवाद.
ఎలా ఉన్నారు? నా పేరు శృతిక. నేను స్టూడెంట్. నేను ఐదవ తరగతిలో ఇష్టపడతాను. నేను హాకీ చాలా ఇష్టమా. నేను పూరి చాలా ఇష్టమా. నేను ఎరండ్గావ్లో ఆయలే.
ఎలా ఉన్నారు? నా పేరు పూజ. నేను స్టూడెంట్. నేను ఐదవ తరగతిలో చదువుతున్నాను. నేను హాకీ చాలా ఇష్టమా ఎతలో.
வணக்கம், நல்லா இருக்கா? வணக்கம், எப்படி இருக்கா? ஆரோக்கியம் எப்படி? ரொம்ப நல்லா இருக்கா?
आर्यन, खाली बस आर्यन.
थांब एक.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या मार्गदर्शनाने मी वयाच्या 12व्या वर्षी बाळ शिवबांना घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी, सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्याच्या सहाय्याने शिवबाच्या पराक्रमाने, मावळ्याच्या सहाय्याने शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकरच झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली, पण माझ्या या शिवबावर आणि या स्वराज्यावर अनेक संकटेही आली. अफजल खान, शाहिस्ता खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा अनेक संकटावर माझा शिवबा पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलावर शिवबासारखे संस्कार करा. आपणही आपल्या मुलावर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब.
माझे नाव आरती गणेश कुरुंद आहे. मी पोलीस आहे. मी पोलीस आहे. मी पोलीस बनले, मला याचा गर्व नाही. मी पोलीस बनले, मला याचा गर्व नाही. मला गर्व याचा आहे, माझ्या आईबापांनी रानात जाऊन खूप कष्ट करून मला पोलीस बनवलं. माझ्या आईबापांनी रानात जाऊन खूप कष्ट करून मला पोलीस बनवलं. जाता जाता एवढेच म्हणे, मी शेतकऱ्यांची पोरगी आहे. मी शेतकऱ्यांची पोरगी आहे. रानात कष्ट करून मला पोलीस बनवलेला आहे. रानात कष्ट करून मला पोलीस बनवलेला आहे.
थांब एक मिनिट, फोटो काढू तुझा.
माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.
वैष्णवी.
होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते. माझा जन्म 3 जानेवारी रोजी नेवसे पाटलांच्या घराण्यात झाला. पूर्वी स्त्रियांना शिक्षण म्हणजे महापाप मानलं जाई. अहो, पूर्वी स्त्रियांना शिक्षण म्हणजे महापाप मानलं जाई. प्रत्येक स्त्री आपलं संपूर्ण आयुष्य चूल आणि मूल धरूनच राहणार का? त्यामुळे मला माझ्या ज्योतिबांनी लिहायला आणि वाचायला.